जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि एनटीपीसी वेल्सपन न्यू एनर्जी एन रिन्यू हायड्रो पॉवर डी सी इंडिया टोरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांची माहिती सरकारने नुकतंच रोजगार निर्मिती होणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे

चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅट चे पंप स्टोरेज क्षेत्रात निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे